नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी ऋषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, मी आता आहे दरवर्षीप्रमाणे स्टार प्रवाह पुरस्कार 2025च्या रेड कार्पेटवरती आणि माझ्यासोबत आहे स्टार प्रवाहची नंबर 1 ची मालिका ठरलं तर मग. या मालिकेतील तुमच्या लाडक्या तारका आहेत माझ्यासोबत. खूप गोड दिसताय तिघी सुद्धा. आता ना दरवर्षी ना एक मालिकेला एक थीम असते, प्रत्येक मालिकेच्या एक ना थीम असते. सो या वर्षी ना मला वाटतं तुमची गोल्डन थीम आहे. तर जेव्हा तुम्हाला असं पहिल्यांदा कळलं की गोल्डन थीम आहे आपल्याला मालिकेसाठी, तर तेव्हा असं काय एक वाटलेलं की कुठल्या टाईपचं आपण एक वेअर करायला हवंय?
ऍक्च्युली त्यांनी दिलंच होतं की काय सिक्वेन आणि गोल्डन, तर साडी नेसायची का ड्रेस घालायचा की काय करायचं याच्यातच खूप कन्फ्युजन होतं. मग जनरली साडीपेक्षा मग dress is more comfortable, so मी ड्रेसच निवडला.
आणि लास्ट इयर आपण जास्त बऱ्याच जणींनी आम्ही साडीच नेसली होती.
आणि हा, सो या
सो मग यावेळेस ठरवलं.
पण होता ना इथे.
मला माझं कन्फर्म होतं की मला ट्रेडिशनल असं काही नाही वेअर करायचं, कारण मला वाटतं मॅक्झिमम इव्हेंट्सला मी ट्रेडिशनलच ऑप्ट केलं होतं. सो मला ह्यावेळेला काहीतरी वेस्टर्न बट स्टील असं सोबर आणि छान असं काहीतरी ट्राय आउट करायचं होतं. असं एवढंच होतं. आणि मला असं वाटतं की त्यातल्या त्यात गोल्डन is best, म्हणजे छान वाटतंय की गोल्ड आम्हाला होता, गोल्ड medal मिळाल्याचं फील होतं एक.
हा हा रेड कार्पेट रेड carpet colour आहे.
मला तेच म्हणायचंय की जेव्हा कळलं गोल्डन आहे तर मला असं वाटलं we are the golden child of Star Pravah, ठरलं तर मग, म्हणून हे गोल्डन आम्ही वेअर करतो आणि we are looking like a trophies.
क्या बात है, वा वा.
तर आम्ही हा एकतर नंबर 1 मालिका आहोत, त्यामुळे आम्ही ज्या ट्रॉफी सारख्या दिसणार आहोत आणि हॉलिवूड फील येतोय तो एक
येस, वा, ए हो,
रेड कार्पेट वर म्हणजे गोल्डन तर उठूनच दिसतो, त्यामुळे आमच्यासाठी चांगलं होतं.
रेड कार्पेट लुक.
येस, असा डॉल दिसतंय आणि असं खरंच म्हटलं तसं उठून दिसतंय because golden colour आहे प्लस ज्वेलरी सुद्धा. आता असं असं ना की एक जसं तुम्ही आता मला गोल्डन कलर तुम्हाला आवडला, पण एक असं असं ना आपल्या मुलींचं की नाही हा नाही अजून एक हा कलर असता तर तो छान झाला असता. सो तसं होतं तुमचं, नाही हा नको सेकंड असता.
यावेळेस तरी नो.
नाही नाही,
हा, यावेळेस असं काही
पण मला तर कायमच असं होतं की हा कलर काय, कारण जेव्हा तो कलर येतो तेव्हा त्या कलरचं आपल्याला काहीच आवडत नाही किंवा काहीच मिळत नाही.
आवडत नाही.
पण आता
यावर्षी आम्ही खुश आहोत की हा रंग आहे.
हा, ठीक आहे. आणि कोणी कंप्लेंट्स नाही केल्या.
ऑप्शन्स खूप होते, गोल्डन असल्यामुळे ऑप्शन्स खूप होते.
तसं आम्हाला ना यावर्षी पहिल्यांदाच ना मीडियाला ग्रे थीम आहे आणि सो आमचं असं झालं ग्रे मध्ये काय आता वेअर करायचं असं एक. सो या ह्याने तुम्हाला विचारलं की असं काही तुमचं होतं का? बरं, आत्ताच ना मालिकेमध्ये एक मोठा लग्न सोहळा पार पडलाय तुमचा. ओके, सो प्रिया तुझंही बघितलंय आम्ही. सो आणि त्या एक असं नाही खऱ्या आयुष्यातलं जसं लग्न असतं तसं मालिकेमधले खरंच आम्ही तसे सगळे विधी वगैरे बघितलेत. तुला सगळ्या या मुमेंट मधला एक कुठला असा एक किस्सा आठवतोय की त्या लग्नाच्या प्रोसेस मधला, काय सांगशील?
म्हणजे अच्छा, ऑफ screen असा नाही, ऑफ स्क्रीन आम्ही कायमच खूप मजा करत असतो.
ऑफ स्क्रीन म्हणतो ना, जे काही होतं BTS मध्ये, तर ते काय सांगशील?
म्हणजे भले काही होऊ देत मालिकेत, आम्ही आमची खूप मजा करत असतो. म्हणजे मला गंमतही वाटली की मालिकेत मी आणि सायली आम्ही एकदम अपोजिट असतो, अपोजिट पोल्स आहोत किंवा हे आहोत. पण मी जेव्हा त्या लग्नाच्या कॉस्ट्युममध्ये आले तेव्हा जुई होती जी फोटो काढत होती माझे आणि हट्टाने की नाही नाही मी काढते तुझे, मी काढते तुझे. मला वाटतं ते संगीतचे असू देत किंवा लग्नाचे असू देत, सो तिने माझे फोटो काढले. तर ही लोकांना गंमत कळत नाही की ऑफस्क्रीन आम्ही खूप छान मैत्रिणी आहोत, म्हणजे ऑन स्क्रीन आम्ही आमच्यात काही असलं तरी.
धमाल.
सो I guess तीच गंमत आहे.
आणि आणखीन एक आहे ना, आमचं महासंगम झालेला तेव्हा आम्हाला गोरेगावमध्ये शूट करता, म्हणजे आमचं जे नॉर्मल नेहमीचं लोकेशन आहे ते सोडून आम्हाला गोरेगावमध्ये शूट करता येत होतं आणि ते थोडं रिफ्रेशिंग होतं, कारण की एकतर वेगळ्या कलाकारांबरोबर पण काम करता येत होतं आणि वेगळं लोकेशन होतं, त्यामुळे सगळं असं की वा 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 काहीतरी छान वेगळं घडतंय. हे एक मला वाटतं मेमरी माझी आयुष्यभर राहील की अरे हा तिथे जाऊन तरी शूट केलं होतं.
हो, मला हेच सांगायचं आता जसं monika म्हणाली की वेगळ्या कलाकारांबरोबर शूट झालं, तर स्टार प्रवाह परिवार हा काय असतो ना, ते आम्ही जे वेगवेगळे इंटिग्रेशन्स केले लग्नाच्या सोहळ्यात आणि सगळे परिवार म्हणून मदतीला जे धावून आले सायलीसाठी आणि ते सगळे कलाकार त्यांच्याबरोबर आहे ना, असं कधी भेटीगाठी होत नाहीत, पण ह्या सिरियलच्या आपल्या निमित्ताने आणि एवढा मोठा तो महासंगम आणि ह्या सगळ्याच्या निमित्ताने सगळे भेटले, सगळ्यांशी बोलता आलं, सगळ्यांना कसं वाटतंय, एकमेकांच्या कामाच्या आम्हाला एकमेकांना पोचपावत्या देता आल्या की अरे वा तुझं काम छान होतंय किंवा काय. तर हे जे काही असं सोहळ्याला तर होतंच, पण शूटिंगच्या निमित्ताने हे झालं, त्यामुळे लग्न माझ्या खूप लक्षात राहण्यासारखं झालं. लग्न म्हणजे प्रेक्षकांच्याही, मी माझं असं नाही पण प्रेक्षकांनाही लक्षात राहण्यासारखं, कारण एवढा मोठा परिवार एकत्र बघायला मिळाला ठरलं तर मगच्या निमित्ताने. सो खूप मजा आली.
येस. बरं मोनिका, आता लवकरच एक नवा पाहुणा येणार आहे घरी <laughs> आणि पर्यायाने ठरलं तर मग या परिवारामध्ये सुद्धा तो सामील होणार आहे. तर आम्ही ना सोशल मीडियावरती खूप बघत असतो की तुझ्यासाठी ना एक छान अशा कॉमेंट्स आहेत. तर असं असतं ना की अगं बाई तू नको आता काम करू, बस घरी, काळजी घे बाळाची, नको धडपड करू.
करेक्ट.
सो अशा ज्या काही कमेंट्स आहेत ना, तर त्या किती छान असतात ना की ही फॅमिली म्हणजे एक्सटेंडेड फॅमिली म्हणतो ना, ती सुद्धा तुझ्या काळजीपोटी हे सगळं सांगतीये.
तुझं हे.
सो हे तू जेव्हा बघतेस काय वाटतं तुला?
जेव्हा अशा कॉमेंट्स येतात ना तेव्हा एकतर ना मी पूर्ण माझी जी जर्नी आहे, माझी मम्मा आली, <laughs> ग्लॅमर आलं,
ग्लॅमर आलंय, ग्लॅमर आलंय.
ग्लॅमर आलंय.
तर ही पूर्ण प्रेग्नन्सी जर्नी आहे ना, मी शक्यतो निगेटिव्ह कॉमेंट्स या जास्तीत जास्त अवॉइड करायचा प्रयत्न केला, कारण की मला काम करायचं ही माझी इच्छा आहे. मग लोक काय म्हणतात किंवा माझं आता युट्यूब चॅनल पण आहे, त्याच्यावर पण मला इतकी सवय आहे ना, किंवा आम्हाला बिंग अ निगेटिव्ह कॅरेक्टर इतक्या निगेटिव्ह कॉमेंट्सची सवय आहे आणि ते let go करून कामावर कॉन्सन्ट्रेट करणं आणि जे आपल्याला हवंय, जे घडू शकतंय त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करण्याचा मी नेहमीच प्रयत्न करते. त्यामुळे कोणी कितीही काही बोललं, शेवटी ऐकावं जनाचं करावं मनाचं, ते मी करते. आणि मी माझी स्वतःची काळजी पण घेते, बाळाची काळजी घेते. Everything is fine. मी आत्ता तुमच्याबरोबर आठवा चालू आहे, नववा माझा 10वा दिवसात लागणार, 10 दिवसात लागणार आहे. So I am very fit and fine आणि मी एनर्जेटिक आहे. अजून काय हवं? बाकीच्यांना बोलायचं तर बोलू दे.
आणि त्यांच्या इतकेच आम्ही सुद्धा खूप एक्सायटेड आहोत बाळासाठी.
Exactly.
म्हणजे आमची तर इच्छा आहे की ती लवकरात लवकर डिलिव्हरी झाल्यावर ती जर बाळाला घेऊन सेटवर आला तरी आम्ही असे ड्युटीज वाटून घेऊ शकतो की आमचा सीन नाही, आम्ही सांभाळतो, तू सीन कर. सो आम्ही तितकेच एक्सायटेड आहोत त्यासाठी.
So everybody supportive. So मला बाकी काय म्हणतात त्यांनी काही फरक नाही पडत. माझ्या बरोबर जे काम करणारे आहेत त्यांना काय वाटतं आणि माझ्या नवऱ्याला काय वाटतं एवढ्यापुरतीच मी सीमित आहे आणि I am okay with it.
नाही, पण हे ना ते काळजीपोटी, तुला मी जसं म्हटलं ना की ते काळजीपोटी सांगतात की तू काळजी घे आणि सांभाळ.
कधी कधी त्या काळजीमध्ये पण ना मला एक थोडंसं असं वाटतं की खरंच काळजी आहे का, म्हणजे ज्या कॉमेंट्स असतात की खरंच काळजी आहे का नाही आहे. त्यामुळे माझं असं होतं कोणी काहीही कितीही बोललं तरी ऐकावं जनाचं करावं मनाचं.
सो आपल्यासोबत ना आता जुई पण जॉईन झालेली आहे आणि येस, जुईच्या सासूबाई.
मामा
सो सगळ्यात तारका ठरलं तर मग मी म्हटलं की आपल्यासोबत आता जुई पण जॉईन झाली आहे आणि जुईच्या सासूबाई. सो सासूबाई, म्हणजे जुईच्या सासूबाई, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की
हा, या अगोदर ऐकायला कमी येते, मोठ्याने बोल, थोडीशी मोठ्याने बोलतो.
आता पुन्हा जुईचं लग्न झालंय, ठीक आहे, तर मग तुम्हाला काय सांगायचं तिला आता? मालिकेमध्ये तुम्ही तिच्या विरोधात आहात, पण आता काय सांगायचंय?
हा, सगळ्यात पहिलं मी जुईचं आणि आमच्या सायलीचं लग्न झालंय,
सायलीचं, येस, सायलीचं.
कारण जुईचं लग्न कधी होईल याची तर आम्ही अगदी आतुरतेने वाट बघतोय. ती गेल्या वर्षीपासून म्हणते ह्या वर्षी, ह्या वर्षी. आता ह्या वर्षीतला मी आता टार्गेट दिलेलं आहे की ह्या वर्षी तू लग्न करायचंच. एनिवेज, आम्ही फिंगर्स क्रॉस आहोत की ह्या वर्षी जुईचं लग्न होईल. आता आमच्या सायलीचं दुसऱ्यांदा लग्न झालेलं आहे.
तसं तिसऱ्यांदा घरात आपल्या एकदा आपण झालं तसं तिसऱ्यांदा.
आ? हा, तसं तिसऱ्यांदा, कारण एकदा घरामध्ये त्यांनी केलं होतं. मी कल्पना म्हणून विचाराल तर अजून मी तिच्याशी थोडीशी जरा अशी रागीट आणि मला पटत नाही त्यांनी जे काय केलंय ते. पण प्राजक्ता म्हणून असं विचाराल तर मला खूप आवडते की सायली आमच्या घरामध्ये आली.
आली, कारण बरेच दिवस आमचं शूट वेगवेगळं लागलं, त्यामुळे फायनली मी परत आली आहे त्यामुळे she like happy.
हो.
Yes. पण जुई, आता जसं की प्राजक्ताताई म्हणाली ना लग्नाबद्दल, तू काय उत्तर देशील तिला लग्नाबद्दल?
कशा कशा
तुझ्या खऱ्या आयुष्यातील लग्नाबद्दल काय उत्तर देशील?
ह्या वर्षी करायचं.
आम्ही हा व्हिडिओ तिथे लावतो हा.
अगं मी 2 वर्ष हेच म्हणतेय.
पण यावर्षी जर तिने नाही स्वतःहून केलं तर आम्ही जबरदस्ती लावून देऊ
त्या प्रियंकाने ठरवलेलं आहे की बोलली तू जुया, तू ठरवलं नाहीस तर मी मुलगा आणीन आणि तुला बसवीन.
आणि बसवीन आणि फेरे घेऊन झालं, संपला हा विषय. अनेक अनेक वर्ष चालू आहे हे जुईचं लग्न, जुईचं लग्न यावर्षी होणार. 2025 is the
आम्हाला फक्त एक चांगला मुलगा मिळू दे तिच्याकरता की आम्ही लगेच लग्न लागलंच तिच्या.
क्या
तिच्या वडिलांनी तर हॉल बी सगळं बघून ठेवलेलं आहे, फक्त मुलाची कमतरता आहे बस.
ओके, सो आता ना मी जसं आता मी म्हटलं ना की मला वाटतं हे गाणं तुम्ही सगळ्यात शेवटी म्हणा इंटरव्ह्यूच्या, की एक ना तुमच्या परिवारामध्ये एक छोट्याचं आगमन होणार आहे, एक छोट्या नवीन पाहुण्याचं आगमन होणार आहे.
आगमन होणार आहे हो.
सो मला वाटतं की मोनिका आणि तिच्या बाळासाठी एक तुम्ही छान गाणं म्हणावं, एक लाईन इंटरव्ह्यूच्या शेवटी, ठीक आहे?
हा, कुणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, येणार येणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार.
घरी जाऊ दे आता.
क्या बात आहे, क्या बात आहे. मोनिका, काय सांगशील? कोण येणार, काय सांगशील?
मी निशब्द आहे आणि हेल्दी बेबी हवाय आणि त्याच्यावर सगळ्या प्रेम करणाऱ्या आई, मावशा, मैत्रिणी सगळ्या आहेत, त्यामुळे मला काही काळजी करायची गरजच नाही. So I am really happy.
क्या बात आहे. सो आपण ना एक क्विकली गेम खेळणार आहोत, ठीक आहे? खूप सोपा आहे. सो तुम्हाला ना मी जे काही प्रश्न विचारणार आहे त्याची चुकीची उत्तरं द्यायची आहेत. Wrong answers only. Yes, चुकीची उत्तरं द्यायची आहेत. ठीक आहे? सो मला सांगा की है ना, तुम्ही आता कुठलं शूट करताय?
कुठलं काय
लग्नाची बेडी, लग्नाची बेडी.
शूट कुठला करताय? नाही नाही, आत्ता आत्ता.
आता
आता ना धिंगाणा.
धिंगाणा.
हा,
हो, नाईस नाईस.
तू कोणत्या मालिकेत काम करतेस? म्हणजे तुम्ही कोणत्या मालिकेत काम करताय?
लग्नानंतर होईलच प्रेम.
मी मुरांबा.
ताई,
मी घरोघरी मातीच्या चुलीवर.
हा.
ताई फुल ट्रेन आहे, फुल ट्रेन आहे, तुला माहितीये गेम.
आ? नाही ग, आता काय माहिती का, एक तर ह्या गर्दीत ऐकलंच कमी आहे.
अच्छा, ए म्हणजे हे चालून जाते आता ह्या सिच्युएशनला.
तुम्ही वाटेल ते आन्सर आहे.
हा.
आपण त्याला अल्टरनेटिव्ह शब्द देऊया. हा, येस.
हा.
तुमच्या मालिकेचं शूटिंग कुठे होतं?
थायलंड.
नाही नाही, माझं लंडनला होतं, माझं लंडनला होतं.
लग्नानंतरच लंडनला.
हो हो, लंडन लंडन.
तुमचा ना मला फोन नंबर सांगा.
फोन नंबर सांगा.
आ?
100.
काय सांगायचं, काय सांगायचं?
Phone number.
Phone number सांगायचा.
9820110110.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
तुमचा ATM number?
222222222. किती एवढा मोठा आहे ATM number?
एवढं
वॉलेटमध्ये किती कॅश आहे?
सध्या
1 लाख रुपये.
मी सांगू का?
0 रुपये.
माझा ATM number सांगू? 0420.
तुमचं नाव काय आहे? नाव?
हो ना. माझं नाव
माझं नाव मोनिका.
मोनिका.
माझं नाव साक्षी. साक्षी.
नाव काय तुमचं?
महिपत.
नागराज.
अरे यार.
मी ऍडव्होकेट पवार.
मी बाबा सायली.
ओके. सेटवर ना, सगळ्यात सेटवर तुम्ही गेल्यानंतर सगळ्यात आधी काय करता?
टाइमपास.
आधी विचारतो पूर्णाची रेडी आहे का?
रॉंग आन्सर ना. चल, आपण एक चालून जाईल. ठीक आहे, ठीक आहे.
तिने खरं काढून घेतलं ग. सेटवर गेल्यावर सगळ्यात आधी काय करतो आपण?
काय करता?
बॅडमिंटन खेळतो.
नाही, पण खरं सांगितलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम.
नाही,
काय नाश्ता करतो, खातो, मेकअप करतो, गुड मॉर्निंग.
आधी सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणतो किती वाजता.
गेल्या गेल्या पहिले मेकअपला बसतो आम्ही.
हा, जरा ग्रीट करतो एकमेकांना.
हा,
बेस्ट फ्रेंडचं नाव काय तुमच्या?
माझ्या बेस्ट फ्रेंड खरं द्यायचं की आता चुकीचं खोटं?
खोटं खोटं.
प्रिया, साक्षीची प्रिया, साक्षी व्हॅल्यू.
खोटं खोटं.
माझं रविराज.
मग महिपत.
माझा बेस्ट फ्रेंड ना नागराज. तू कोण घेतलं?
आम्हाला असं कळलंय की आजच्या अवॉर्ड सोहळ्यात ना तुमच्या सगळ्यांचा परफॉर्मन्स आहे. आजच्या अवॉर्ड सोहळ्यात तुमचा सगळ्यांचा परफॉर्मन्स आहे, हो ना?
बर बर, हो हो.
हो हो हो.
जुई, हो?
हिचा नाहीये, हिचा नाहीये,
मी नाही करत आहे. ती नाही,
नाही करत?
हा,
सगळ्यांचं आहे.
अच्छा, बरं, ठीक आहे.
हिचा नाहीये.
है ना, आहे. बरं बरं, ठीक आहे.
खरंच आहे, मी अशी नाचणार आहे.
आमचं ठरलंय, आमचं आहे काठीने कोंबडं घेऊन.
बरं, तुम्ही सगळे पुण्याचे आहात? तुम्ही सगळे पुण्याचे आहात?
नाही नाही
लास्ट लास्ट वन, तुम्ही सगळे पुण्याचे आहात?
हो, मी सदाशिव पेठ.
नाही.
तू नाही ना? हा, मी तेच म्हटलं, तू हो सांगते. ओके
हो, आम्ही सगळे पुण्याचे आहोत.
ओके ओके. आता लास्ट वन, तुमचा नंबर, को ऍक्टरचा नंबर कुठल्या नावाने सेव्ह केलाय?
कशाचा? त्यांचं जे नाव आहे त्याच नाव आहे.
को ऍक्टरचा नंबर.
नाही नाही, बदमाश बदमाश बदमाश.
म्हणजे चुकीचं सांगतेय ना.
हा, त्यांचं जे नाव आहे त्याच्या.
Thank you so much.
Thank you.